त्यातले काही आता सोडून गेले, शरदरावला सोडून गेले, म्हणले शरदराव सगळे एकट्याच्या मतदारसंघात घेतो, आम्हाला देतच नाही. अहो असं नसतं ते, आपण त्याच्याकरता प्रयत्न करावे लागतात तर ते मिळतं. तेही माझी जिल्हा परिषद आहे, तुम्ही माझी जिल्हा परिषद, तुम्ही काय प्रयत्न केला? असं आपण निधी आणताना आपण कोण हे विसरायला लागतं. तुम्ही आता ते आमदारकी निवडणूक लागलेली म्हणून ते आपल्याकडे आप्पाकडे एकदा उभे राहिले होते, तुम्हाला माहिती आहे खासदारकीच्या काय निवडणूक निघायच्या अगोदर खासदार म्हणून वागायला लागले होते. एकदा ते गेले, हे घेतलं, ऍडमिशन घेतलं, लगेच पाठी लावली ऍडव्होकेट. काय तसं यांचं. आणि तुम्ही आता ठीक आहे ना गेलात, तुम्ही दुसऱ्यावर कशाला टीका करताय? तुम्ही काय केलं करतो ते लोकांना सांगा आणि जा लोकांच्या समोर. लोकांना पटलं तर लोक तुम्हाला म्हणतील. तुम्ही सांगता माझ्या दोन केस टाकला, यांच्याशी माझा संघर्ष होता, त्यांच्या त्रासाला मी कंटाळून. अरे तुझा पक्ष वेगळा, माझा पक्ष वेगळा, माझा काही त्रासच नव्हता बाबा तुला, तुझाच तुला त्रास होत होता, तू स्वतःला इतका मोठा समजत होता की कल्पनेच्या पलीकडे. निवडणुका तर आम्ही अनेक वर्ष लढवतो. जनतेच्या दरबारामध्ये सेवक म्हणून जाण्याची भूमिका घेतली तर लोक तुमच्या मागे राहतात. दिलीप मोहिते चौदाला पडला, मस्ती केली नाही लोकांच्या, परत लोक गेलो एकोणीस लोकांनी निवडून दिलं. दादा पडले एकोणीसला, परत लोकांच्या सेवेत गेले, आज परत लोक त्यांच्या मागे राहतात. आपल्याला लोक घरी पाठवतात आणि आपल्याला लोक निवडून सुद्धा देतात, याचं भान त्यांना असलं पाहिजे. आणि त्याच्याकरता आपण जमिनीवर पाय ठेवून वागलं पाहिजे, काम केलं पाहिजे. आता इथल्या सगळ्या लोकांना अनुभव आहे की काय कामं केली ती, किती जमिनी कुणाकुणाच्या घेतल्या त्याची चांगले अनुभव आहे. माझी इथं तर कुठं जमीन नाही अजिबात, मी कुणाची जमीन घेतली नाही, शरद बुटे पाटीलने घेतली असेल तर मला माहीत नाही. त्यामुळं कुणाच्या जमिनी किती आहेत, कोण एजंट होते, किती पैसे मिळाले का नाही मिळाले, सगळं माहिती आहे. पुनर्वसनची जमिनी कोणी घेतल्या हे लोकांना माहिती आहे. आणि पुनर्वसनाचा विषय त्यांनी काढला तर तुम्हाला आवर्जून या ठिकाणी सांगतो, इथं आजचा परिस्थिती अशी आहे की जवळजवळ बावीस केसेस अशा आहेत की त्या केसमध्ये त्याला पैसे दिले तर जमिनी दिली. आता ही निवडणूक होऊ द्या, इथल्या एजंटाने एका एका खात्यावर नऊ नऊ वेळा पैसे वसूल केलेले आहेत.